नमस्कार, मी विजया बम. काळजी करू नका, शरद पवार शांत आहेत याचा अर्थ असा नाही की ते बॅकफुटवर गेले. फक्त एकदा तो निर्णय येऊ द्या आणि मग बघा, काही आठवड्यात आणि काही दिवसांमध्ये शरद पवारच हा खेळ संपवतील. नेमकं घडलंय काय? जी गत उद्धव ठाकरेंची झाली आहे त्याच गती शरद पवार. फरक इतकाच, वीस जून दोन हजार बावीस रोजी विधान परिषदेची निवडणूक पार पडल्यानंतर शिंदे not reachable झाले. तीस जून दोन हजार बावीस रोजी शिंदे यांच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ पडली आणि अजित पवारांनी ठीक एक वर्षांनंतर अर्थात त्यांनी सतरा जून दोन हजार तेवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांचं कौतुक केलं. यामध्ये त्यांनी पंतप्रधान मोदी हे नेहरू आणि इंदिरांसारखे चमकणारे नेते आहेत असं म्हटलं आणि त्यानंतर ठीक पंधरा दिवसांनंतर अर्थात दोन जुलै दोन हजार तेवीस ला सोबत आठ जणांना घेऊन थेट उपमुख्यमंत्री झाले. दोघांनी सेम प्रोसेस फॉलो केली. थोडक्यात काय, ज्या पक्षाच्या तिकिटावर निवडून आले त्या पक्ष आणि चिन्हाचा मालकच आपण स्वतः असल्याचं त्यांनी सांगितलं. शिंदे आणि अजित पवार यांची स्क्रिप्ट सेम असल्यानं दोघांनाही पक्ष आणि चिन्ह मिळालं. यातून झालं इतकंच की ठाकरेंनी पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर मोठा आक्रोश केला आणि शरद पवार मात्र सहा महिने होत आलेत तरी शांत. शरद पवार इतके शांत कसे राहू शकतात? त्यांना भाजपच्या शक्तीचा अंदाजा नाहीये का? त्यांना निवडणूक आयोगाचा निर्णय आपल्या विरुद्ध फिरणार याची कल्पना नाहीये का? तर आहे. तरी पवार शांत का? यावर बोलूयात. तो एक निर्णय अर्थात सोळा आमदार अपात्रता प्रकरण म्हणजे कालच एकवीस डिसेंबरला राहुल नार्वेकर यांच्या समोर ठाकरे विरुद्ध शिंदे यांची सुनावणी सुरू होती. त्यात दोन लाख कागदपत्र तपासण्यासाठी आपल्याला आणखी वेळ हवाय असं सांगून सुप्रीम कोर्टाकडून दहा जानेवारीपर्यंत मुदत नार्वेकरांनी वाढवून घेतली. म्हणजे राहिला आणखी अठरा दिवसांचा विषय. एकदा का तो निर्णय आला तर शरद पवार अजित पवारांनी मांडलेला डाव उधळण्यासाठी तयार होतील. पवार आधी अंदाज घेताय की नेमकं ही लढाई कायदेशीर मार्गाने लढायची की चाल करून लढायची. मूळ म्हणजे शरद पवार नैतिकता किंवा सरळ मार्गाने जाणं या गोष्टीवरती तसा कमीच विश्वास ठेवतात, कारण त्यांना सुद्धा माहिती हे राजकारण, या राजकारणामध्ये एकाच्या नरड्यावरती पाय ठेवूनच वरती जावं लागणार आहे. खालच्याला दाबावं लागेल तेव्हाच वरची सीडी गाठता येईल. आता शरद पवारांनी वरची सीडी तर गाठली, पण जे खालचे त्यांनी चाल करून शरद पवारांच्याच खांद्यावर पाय ठेवून पुन्हा वर जाण्याचा प्रयत्न केला. अशा गोष्टीला सुद्धा चालीनीच उत्तर द्यावं लागणार आहे, हेही शरद पवारांना माहिती. तुम्हाला आठवतं का, ज्यावेळी दोन जुलै दोन हजार तेवीस ला अजित पवारांनी बंड केलं होतं त्याचवेळी जयंत पाटील यांचं स्टेटमेंट आणि शरद पवार यांचं स्टेटमेंट दोघांचंही स्टेटमेंट वेगळं होतं. शरद पवार म्हणाले होते, आपण कायदेशीर मार्गाने जाणार नाही, आपण सुप्रीम कोर्टामध्ये जाणार नाही, जे काही होईल ते जनतेसमोर होईल, जेव्हा निवडणुका लागतील तेव्हाच ठरेल की अजित पवार गट योग्य की शरद पवार गट, पण आपण या कायदेशीर प्रक्रियेमध्ये अडच अडकणार नाही.
मात्र दुसरीकडे जयंत पाटलांनी प्रोसेस सुरू केलेली होती. जयंत पाटलांनी सुरुवातीला अजित पवारांसोबत गेलेले म्हणजे अजित पवार धरून नऊ जणांना निलंबित करण्याचे आदेश दिलेले होते. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिकाही दाखल केल्या होत्या. ज्यावेळी निवडणूक आयोगामध्ये सुनावणी सुरू होणार होती की राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह कोणाचं, अगदी ठीक त्याच सुनावणीच्या दिवशी सकाळीच सुप्रीम कोर्टामध्ये नऊ आमदारांना निलंबित करण्याविषयी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका जयंत पाटलांनीच दाखल केली होती. जयंत पाटील तरी कायदेशीर प्रक्रिया फॉलो करत होते, पण शरद पवारांनी सरळ सरळ ती प्रक्रिया धुडकावली होती. मग या सगळ्या घडामोडींमध्ये आता जवळपास सहा महिने होत आले की अजित पवार हे भाजपासोबत सत्तेत सहभागी होऊन मलिदा खातात आणि शरद पवार अजूनही वन वन फिरतात. एकंदरीत जर बघितलं तर अजित पवार, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, दिलीप वळसे पाटील सर्वच जण, एक छगन भुजबळ सुद्धा, सर्वच जण शरद पवारांच्या विरोधात स्टेटमेंट करतात, पण अजून सुद्धा शरद पवार यांच्या विरोधात एक अवाक शब्दही काढत नाही. नेमकं काय कारण आहे? एकतर अजित पवार बोलतात ते खरंय म्हणून गपगुमान पद्धतीने शरद पवार हे ऐकून घेतायत का? का फक्त योग्य वेळेची वाट बघतायत आणि त्यानंतर पुढची चाल खेळण्यासाठी ते सक्षम असणार आहेत का? असे अनेक प्रश्न सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहेत. आणि त्यालाच मी आणखी त्या एका निर्णयाचा दाखला का देते की जो तो एक निर्णय आला की शरद पवार हा खेळ संपवण्यासाठी तत्पर होतील, तो निर्णय कुठला तर तो आहे सोळा आमदारांचा अपात्रतेचा. मूळ म्हणजे जसं मी सुरुवातीपासूनच सांगते की एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या बंडखोरीची प्रोसेस सेम आहे, फक्त काही मुद्दे जे आहेत ते त्यामध्ये बदलले, पण दोघांनीही पक्ष आणि चिन्ह यावरती दावा केलेला आहे. एकंदरीत काय तर शिवसेनेची घटना वेगळी आणि राष्ट्रवादीची घटना वेगळी. शिवसेनेमध्ये जे शिवसेनेचे संस्थापक अध्यक्ष होते ते हयात नाहीयेत, परंतु या ठिकाणी शरद पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष हयात आहेत आणि त्यामुळेच सगळ्यात महत्त्वाची घडामोड अशीच आहे की शरद पवारांना आव्हान देणं इतकं सोपं नाहीये. सुप्रीम कोर्टाने नोंदवलेली निरीक्षणं बघता नार्वेकर नेमकं काय निर्णय घेतायत त्यावरच शरद पवारांची पुढची चाल जी आहे ती असणार आहे. अर्थात जर ते सोळा आमदार अपात्र झाले तर अजित पवारांसोबत गेलेले आमदार सुद्धा अपात्रच होतात आणि जर ते अपात्र झाले नाहीत तर अर्थात अजित पवारांसोबत गेलेले आमदार सुद्धा अपात्र होत नाहीत. त्यामुळे कायदेशीर प्रक्रिया फॉलो करायची की चाल करूनच हा सगळा डाव उधळायचा हे फक्त आणि फक्त शरद पवारच ठरवतील. फक्त तो एक निर्णय तर येऊ द्या. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. शरद पवारांसाठी अजून सुद्धा जे पक्षांतर करून गेलेले आहेत किंवा पक्ष फोडून गेलेले आहेत किंवा पक्षाला घेऊन गेलेले आहेत यांना पुन्हा वठणीवर आणणं अवघड आहे का? शरद पवारांनी बाळगलेला संयमच येणाऱ्या काळामध्ये अजित पवार आणि त्यांच्या सोबतच्या गेलेल्या आमदारांसाठी एक मोठी चपराक असणार आहे का? कमेंट करा. हा मुद्दा आणि विषय आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.